आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
गोपीचंद पडळकर यांच्या आणखीन एका आक्षेपार्ह विधानामुळे राष्ट्र विकास सेना पक्षाकडून विनयभंग दाखल करा अशी मागणी. जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दोन दिवसांपूर्वी माननीय आमदार जयंतराव पाटील यांच्यावर टीका करत असताना राजारामबापू पाटील यांची औलाद आहे का असा प्रश्न पडतो असे बोलत आक्षेपार्ह वक्तव्य केलं आहे. आमदार जयंतराव पाटील यांची आई व लोकनेते राजाराम बापू पाटील यांची पत्नी कुसुमताई पाटील यांचे नाव न घेता पडळकर यांच्या अशा वक्तव्यामुळे त्यांच्यावर आणि त्यांच्या चारित्र्यावर ताशेरे ओढण्याचे काम पडळकर यांनी केलं आहे. कायम वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या या आमदाराला मुख्यमंत्री, गृहमंत्री काय भीतात काय? पडळकर या मुख्यमंत्र्याला असे काय पुरवतात ज्यामुळे देवेंद्र फडणवीस भीतात, अशी टीका राष्ट्र विकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड यांनी केली. गोपीचंद पडळकर यांनी दोन दिवसांपूर्वी केलेल्या वादग्रस्त व एका प्रतिष्ठित चारित्र्यवान महिलेबद्दल असे वक्तव्य करून त्यांच्या चारित्र्यावर ताशेरे ओढल्याबद्दल पडळकर यांच्यावर विनयभंग प्रकरणी गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्र विकास सेना पक्षाचे महिला आघाडी राज्याध्यक्षा स्टेफी कनेरी यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली.
आम्ही लाखो मते देऊन तुम्हाला अशासाठी निवडून दिलेलं आहे का की तुम्ही वाटेल तसली खालच्या लेवलची भाषा वापरून एका महिलेची बेअब्रू करावी? जे त्यांनी बोलणं केलेलं आहे त्या बाबतीत मी स्टेफी अभिजित कनेरे राष्ट्र विकास सेनामार्फत तीव्र निषेध करत आहे आणि मी प्रशासनाकडे ही मागणी करत आहे की फक्त माफीनं काम चालणार नाही, तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. एका महिलेची बेअब्रू केल्याबद्दल त्यांच्या भाषेतून त्यांचं नाव न घेता त्यांच्यावर विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात यावे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.